बेळगाव सीमा प्रश्नाकडे Maharashtra सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने आज कोल्हापुरात धरणे आंदोलन करण्यात आलंय. गेल्या 69 वर्षांपासून बेळगाव सीमा प्रश्नासाठी सीमावासियांचा लढा सुरूच असून बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, बालकीसह संयुक्त Maharashtra होण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने वारंवार आंदोलनं करण्यात येत आहेत. मात्र अजूनही सीमा प्रश्न हा प्रलंबितच आहे. त्यामुळे सीमा प्रश्नाकडे Maharashtra सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सीमावासियांनी महाराष्ट्रभर आंदोलन पुकारलंय. याची सुरुवात आज सीमा लढ्यातील हुतात्म्यांच्या कोल्हापुरात अभिवादन करून करण्यात आली आहे.
जागृत करून हा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागावा, कारण आमच्या 3 पिढ्या बाद झाल्या. आम्ही आज कोल्हापुरातून सुरुवात करतो आहोत. याचा पुढचा कार्यक्रम आमचा प्रत्येक महिन्यामध्ये एका जिल्ह्यात जागृती निर्माण करण्यासाठी म्हणून आम्ही अशा प्रकारचे आंदोलन करणार आहोत. आणि त्या दृष्टीनं याच्यानंतर सांगली, सातारा, पुणा आणि शेवटी 1 मेला मुंबई इथं हा कार्यक्रम घ्यायचा आमचा विचार आहे. कारण 1 मे हा Maharashtra दिन म्हणून संपूर्ण Maharashtra साजरा करते, परंतु आम्हाला ते भाग्य लाभलेलं नाही आहे. ते भाग्य आम्हालाही लाभावं या दृष्टीने आम्ही ही मागणी घेऊन मुंबईला जाणार आहोत आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडून घ्यावा अशी आमची इच्छा. ठीक.